ओके मित्रांनो, नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत सर्व शिक्षकांनी आपापल्या गावामध्ये निरक्षर लोकांचे सर्वेक्षण केलेले आहे. सदर सर्वेक्षण हे आपल्याला उल्हास ॲपवर अपलोड करायचे. ते कशा पद्धतीने करायचे, ID password कशा पद्धतीने मिळवायचा, यात लर्नर, व्हॉलेंटियर आणि या सर्व कशा पद्धतीने ॲड करायचे आणि यांचे काय काय कामं असणार आहे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे. ओके, त्यासाठी सर्वात अगोदर आपण प्ले स्टोअरवर जाऊया. प्ले स्टोअरवर आपण उल्हास ॲप हे नाव टाकून सर्च केले की या ठिकाणी बघा आपल्याला सर्वात पहिले या पद्धतीच्या लोगो असलेलं ॲप आपल्याला डाउनलोड करायचे आणि त्यानंतर आपल्याला ते ओपन करायचे. ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. इथं हिंदी आणि इंग्रजी या दोन लँग्वेज अवेलेबल आहेत, त्यापैकी एक लँग्वेज आपल्याला सिलेक्ट करायची आहे आणि इथं चार पर्याय देण्यात आलेले आहेत. त्या चार पर्यायामध्ये आपल्याला या ॲपचे संपूर्ण काम करायचे आहे. त्यात सर्वात पहिलं आहे सेल्फ रजिस्ट्रेशन, त्यानंतर मग टीचिंग लर्निंग आणि फोर्थ सर्वे आणि सर्वात शेवटचं आहे सर्टिफिकेशन. आता बघा या सर्व चार जे पर्याय आहेत या चार पर्यायापैकी सर्वात महत्त्वाचा जो आपला आहे तो म्हणजे फोर सर्वे. आता आपल्याला सर्व शिक्षकांना आपला जो सर्वे केलेला आहे तो इथं याच टॅबमार्फत अपलोड करायचा आहे, म्हणून या ठिकाणी आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आता सर्वात महत्त्वाचं साइन इन करायचं आहे. हा सर्वात जास्त कॉमेंटद्वारे विचारला गेला प्रश्न होता की उल्हास ॲपमध्ये कशा पद्धतीने ID password मिळवायचे, लॉगिन कशा पद्धतीने करायचे. तर आपण हा बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून घ्या की सर्वात अगोदर ब्लॉक लेवलवरून आपल्या तालुक्यामध्ये जेवढे क्लस्टर आहेत म्हणजे केंद्र आहेत त्या सर्व केंद्रप्रमुखांचे ID आणि password तयार केले जाणार. मग केंद्रप्रमुख हे आपल्या अंतर्गत जेवढ्या शाळा आहेत त्या शाळेमधील जे मुख्याध्यापक आहेत त्यांचे मोबाईल नंबर आणि ईमेल ID घेऊन त्यांचे युजर ID आणि password तयार करतील. त्यानंतर सदर मुख्याध्यापकांना त्यांनी दिलेला जो मोबाईल नंबर आहे त्या ठिकाणी एक मेसेज येईल, त्या मेसेजमध्ये ID आणि password असतील. तो ID आणि password use करून ते सदर प्रत्येक शाळेतील मुख्याध्यापकांचे स्कूल युजर तयार करतील. म्हणजे प्रत्येक शाळेवरच्या मुख्याध्यापकांचा एक युजर ID आणि password ते त्यांना मेसेजद्वारे देतील. मग तेव्हा सदर शिक्षकांनी आपल्या शाळेमध्ये तो ID आणि password वापरून आपल्या प्रत्येक शिक्षकाला ॲड करायचे सर्वेक्षणाची माहिती भरण्यासाठी. त्यावेळेस सदर शिक्षकांचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID ते घेणार आहेत आणि त्याच मोबाईलवर त्यांना एक मेसेज येणार आहे. तर सदर जो मोबाईल नंबर असेल शिक्षकांनी दिलेला तोच मोबाईल त्यांचा ID number असेल, तो ID number मग आपल्याला या सायनिंगमध्ये इथं सबमिट करायचा आहे. ओके, आलं इथपर्यंत लक्षात. आता मला जो मेसेज मिळाला आहे त्यानुसार माझा mobile number user ID म्हणून मी इथं टाईप करतो आणि गेट OTP या ठिकाणी क्लिक करतो. या पद्धतीने बघा मला OTPचा मेसेज आलेला आहे. तो मेसेज मी कॉपी करून या ठिकाणी तो आपण पेस्ट करूया. त्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करू.
आता बघा, सदर डॅशबोर्ड आपल्यासाठी ओपन झालेला आहे या ॲपमध्ये, जिथं आपल्याला माहिती भरायची. सर्वात अगोदर वरच्या बाजूला आपल्याला जी माहिती आपण भरणार आहोत कुटुंबांची, सर्वेक्षणमध्ये जे कुटुंब आपण निवडलेले आहेत त्या सर्व कुटुंबाची, त्या लोकांची माहिती भरू. त्यांची न्यूमरिकल इन्फॉर्मेशन इथं आपल्याला डिस्प्ले होणार आहे, म्हणजे सर्व माहिती आपल्याला दिसणार आहे, आकडेवारी की आपण आतापर्यंत किती माहिती भरली. त्यानंतर सर्वात खाली क्विक ॲक्शन करून हे चार पर्याय आपल्याला दिसत आहेत. त्यापैकी आपल्याला चारही पर्यायांवर काम करायचे आहे, पण सर्वात अगोदर सर्वे या ठिकाणी आपल्याला सर्व माहिती भरायची, म्हणून इथं आपण आता क्लिक करूया. आता आपल्याला या ठिकाणी बघा, ते परमिशन मागत आहे ॲक्सेससाठी. इथं वाईल युजिंग the app हिला क्लिक करा. त्यानंतर आपल्याला फॅमिली हेड डिटेल्स यासाठी एक पेज ओपन झालेले आहे. इथं आपल्याला सर्वेक्षण करताना जे फॉर्म भरले होते, जी यादी तयार केली होती, ती यादी घेऊन सर्व कुटुंबांची माहिती इथं भरायची. ओके, आता सर्वात अगोदर पहिल्या कुटुंबांची माहिती, म्हणून त्या कुटुंब प्रमुखाचे नाव आपल्याला इथं लिहायचे. त्यानंतर फादर्स नेम, नंतर मग त्यांच्या मदर्स नेम आणि त्यानंतर होम ॲड्रेस, ते जिथं राहत असतील त्यांचा पत्ता. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्ष द्या, मार्क ॲज म्हणून इथं तीन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. त्या तीनपैकी कोणत्याही एका ऑप्शनला आपल्याला मार्क करायचे आहे. मग इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे नन दिलेलं आहे, याचा अर्थ असा होतो की सदर जे कुटुंब प्रमुख आहेत हे एज्युकेट आहेत, म्हणजे ते सुशिक्षित आहेत, त्यांना साक्षर करण्याची आवश्यकता नाही. अशा कंडिशनमध्ये आपण इथं नन सिलेक्ट करायचं. ओके, त्यानंतर लर्नर, ज्या कुटुंब प्रमुखची आपण माहिती भरतोय ते कुटुंब प्रमुख निरक्षर असतील, त्यांना साक्षर करण्याची आवश्यकता आहे, तर इथं लर्नर सिलेक्ट करा. ओके, त्यानंतर थर्ड ऑप्शन आहे VT, म्हणजे व्हॉलेंटियर ट्रेनर, याची माहिती घेऊ. त्या अगोदर या दोन गोष्टी ज्या आहेत, नन आणि लर्नर, हे महत्त्वाचे आहे, ह्या गोष्टीकडे लक्ष राहू द्या. ओके, आता त्यानंतर सदर जे कुटुंब प्रमुखाची माहिती, एज, त्याचा मोबाईल नंबर, त्यानंतर जेंडर आणि इतर जी माहिती आहे ती आपण सर्व भरा. ती कॉमन माहिती आपण दरवेळेस सर्वेक्षण करतो. ओके, त्यानंतर सिलेक्ट आयडेंटिटी टाईप, त्यामध्ये पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल, आधार कार्ड असेल, पासपोर्ट असेल किंवा इतर काही वोटर ID असेल, कोणतंही एक सिलेक्ट करा. ज्या कार्डवर त्यांचा कार्ड नंबर असेल, कारण की तो कार्ड नंबर आपल्याला मेन्शन करायचा आहे. ओके, त्यानंतर select category, general, minority, OBC हे आपल्याला माहिती आहे सर्वांना, या पद्धतीने सिलेक्ट करा. प्रोफेशनल टाईपमध्ये इथं आपल्याला दिलेल्या पर्यायांपैकी जे असेल ते सिलेक्ट करा. शेतकरी असेल तर ॲग्रिकल्चर असेल, सर्वात पहिलं ऑप्शन ते सिलेक्ट करा.
इथपर्यंत कॉमन होतं. आता हा जो मुद्दा आहे हा सर्वात महत्त्वाचा आहे, हा लक्षात घ्या. इथं बघा टिकमार्क करायची आपल्याला add head of family only. आता याचा अर्थ असा होतो की सदर कुटुंबामध्ये कुटुंब प्रमुखाशिवाय इतर कोणाचीच माहिती आपल्याला भरायची नाही. आता या ठिकाणी असा पर्याय कधी निवडायचा यासाठी आपण उदाहरण म्हणून समजूया. दोन कंडिशनमध्ये आपण ही माहिती समजून घेऊया. सर्वात अगोदर म्हणजे एका कुटुंबात समजा 5 व्यक्ती आहेत, त्यापैकी सदर ही जी व्यक्ती ही कुटुंब प्रमुख आहे, तर ही व्यक्ती निरक्षर आहे. ओके, आणि उर्वरित जे 4 व्यक्ती आहेत हे सर्व सुशिक्षित आहेत. मग या कुटुंबामध्ये फक्त निरक्षर व्यक्ती म्हणून कुटुंब प्रमुख आहेत तर त्यांचीच माहिती भरायची, इतर तर सुशिक्षित आहेत त्यांची भरण्याची आवश्यकता नाही. मग अशा वेळेस आपण इथं टिक करायची आणि खाली ॲड मेंबर म्हणून माहिती भरायची. आणि सेकंड कंडिशनमध्ये जर कुटुंब प्रमुख आणि त्यांची पत्नी म्हणजे 2 व्यक्ती हे निरक्षर असतील आणि इतर 3 व्यक्ती हे सुशिक्षित असतील तर अशा कंडिशनमध्ये कुटुंब प्रमुख हे तर आपण भरणारच आहोत, पण त्यांना सोडून इतर त्यांच्या घरामध्ये एक व्यक्ती आहे जी निरक्षर आहे, मग त्यांचीसुद्धा माहिती आपल्याला भरायची. तेव्हा आपल्याला या चेकबॉक्सवर क्लिक करण्याची आवश्यकता नाही, सरळ आपण ॲड मेंबर या ठिकाणी क्लिक करणार आहे. आता आपल्याला या ठिकाणी सदर कुटुंब प्रमुखाच्या इतर घरातील जे निरक्षर व्यक्ती आहेत त्यांना ॲड करायचे. तर इथं बघा फॅमिली मेंबर्स डिटेल ॲड करायचे आहेत, सर्व नाव, फुल नेम, सर्व स्वतःचे नाव, पतीचे नाव, आईचे नाव, म्हणजे मागच्या वेळेस जी माहिती भरली सर्व आपल्याला ती भरायची. आता इथं बघा मार्क ॲजमध्ये लर्नर आणि व्हॉलेंटियर या ठिकाणी 2 ऑप्शन आलेले आहेत. आत्ता इथं बघा सदर ही व्यक्ती निरक्षर आहे म्हणून आपण लर्नर हे ऑप्शन सिलेक्ट केलं. या ठिकाणी व्हॉलेंटियर हे ऑप्शन सिलेक्ट करायचे नाही. ओके, त्यानंतर मग इतर माहिती आपण भरायची, ज्या पद्धतीने विचारलेली ती सर्व माहिती आपण फिल करा. सर्व माहिती मागील प्रमाणेच आहेत ज्यावेळेस आपण कुटुंब प्रमुखाची माहिती भरली ती. आता बघा सर्व माहिती चेक करा आणि मेंबर या बटनावर क्लिक करा. म्हणजे आपण आता कुटुंब प्रमुखाच्या एक सदस्याची नोंदणी केली आणि इथं do you want to upload more member हे परत आपल्याला एक त्यांनी नोटिफिकेशन दिलेलं आहे. आपल्याला परत या कुटुंबामधला आणखी एक सदस्य अपलोड करायचा असेल तर यस म्हणायचं आणि नसेल तर नो म्हणायचं. आता बघा इथं या कुटुंबामध्ये 2 व्यक्ती निरक्षर होते, आपण दोघं व्यक्तींची माहिती भरली, इतर 3 व्यक्ती सुशिक्षित होते, त्यांची माहिती भरण्याची आवश्यकता नाही. ओके, पण आता तुम्हाला व्हॉलेंटियरविषयी माहिती देतो. आपल्याला जे निरक्षर व्यक्ती आहेत सर्वेमध्ये आढळलेले ते ऑनलाईन भरायचे आहेत, त्यांना सुशिक्षित करण्यासाठी काही स्वयंसेवक निवडायचे आहेत, गावातले विद्यार्थी, माजी विद्यार्थी किंवा इतर जे सुशिक्षित व्यक्ती असतील ते. तर असे स्वयंसेवी जे निवडतात त्यांना व्हॉलेंटियर म्हणतात. मग असे व्हॉलेंटियर आपल्याला याच कुटुंबांमधनं निवडायचे जे सुशिक्षित लोक आहेत.
मग या कुटुंबामध्ये इतर जे 3 सुशिक्षित व्यक्ती होते त्यापैकी एक व्हॉलंटियर म्हणून काम करायला तयार असेल तर परत आपल्याला इथं आता येस म्हणून टिक मार्क करायची, कारण की या कुटुंबातील एक व्यक्तीला आता आपण व्हॉलंटियर म्हणून ॲड करणार आहोत. ओके, आता या ठिकाणी सेम मागीलप्रमाणे प्रोसिजर करायची, त्याचे स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, आईचे नाव, बरोबर सर्व माहिती भरल्यानंतर या ठिकाणी मार्क ॲज लर्नर आणि व्हॉलंटियर टीचर. आता बघा, व्हॉलंटियर टीचर या ठिकाणी आपण सिलेक्ट करूया, कारण की हे व्हॉलंटियर आहेत, लर्नर नाहीत. लर्नर म्हणजे निरक्षर व्यक्ती ज्यांना आपल्याला साक्षर करायचे आहेत. ओके, आणि व्हॉलंटियर म्हणजे स्वयंसेवी जे त्यांना साक्षर करणार आहेत. हा फरक लक्षात घ्या. त्यानंतर इतर सर्व माहिती जशीच्या तशी मागीलप्रमाणे आपल्याला भरायची. सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला मेंबर या बटनावर क्लिक करायचं आहे. आता बघा, thank you. यानंतर आपल्याला परत मेंबर ॲड करायचे नाहीत या कुटुंबातले, तर आपण इथं नो या ठिकाणी क्लिक करणार. त्यानंतर आपण परत डॅशबोर्डवर येणार आहोत. इथं आपल्याला परत दुसरे कुटुंब भरायचे असेल तर सर्वे या ठिकाणी क्लिक करायचं आणि आपल्या सर्वेमध्ये जेवढे कुटुंब आले असतील निरक्षरचे त्या सर्व कुटुंबांची माहिती याच पद्धतीने आपण पूर्ण भरायची आणि माहिती अपलोड करायची. ओके, इथपर्यंत आलं सर्वांना लक्षात. आता वरती पहा, ज्या पद्धतीने आपण कुटुंबाची माहिती भरतोय त्या पद्धतीने इथं आपल्याला आकडे दिसायला लागले आहेत. आणि खालच्या बाजूला क्विक ॲक्सेसमध्ये आता आपण सर्वेची माहिती घेतली, त्या बाजूला एक टॅग करून ऑप्शन आहे. तर टॅग म्हणजे काय आणि कशा पद्धतीने करायचं, तर एक लक्षात घ्या, जे निरक्षर लोक आपण सदर सर्वेक्षणामार्फत आपण त्यांचा शोध घेतलेला आहे त्यांना आपल्याला सुशिक्षित करायचे हे व्हॉलंटियरमार्फत. आता जे लर्नर आहेत म्हणजे अशिक्षित लोक आहेत आणि यांना शिकवणारे जे व्हॉलंटियर आहेत यांच्या आपल्याला पेअर करायचे आहेत म्हणजे जोड्या करायचे आहेत. ओके, तर कोणते व्हॉलंटियर कोणत्या निरक्षराला साक्षर करणार आहेत यांची जोडी करणे म्हणजे त्यांना टॅग करणे. ओके, हे काम आता आपल्याला या टॅबमार्फत करायचं आहे. तर त्यासाठी आपण या टॅब या बटनावर क्लिक करूया. त्यानंतर परत आपल्याला इथं लेफ्ट साईडला जे ऑप्शन दिसणार आहे तिथं आपण क्लिक करूया. आता इथं आपल्याला जे कुटुंबाची माहिती आपण भरलेली आहे त्या सर्व कुटुंबाची यादी इथं दिसणार आहे, पण कोणते जे अनटॅग आहेत, कारण की या ठिकाणी आपल्याला त्यांना टॅग करायचे आहे. आता नुकतेच जी कुटुंबाची आपण माहिती भरली त्यांना टॅग करूया, म्हणून स्टार्ट टॅग या ठिकाणी क्लिक करू. आता बघा, लेफ्ट साईडला आपल्याला सर्व लर्नर दिसतील. आता मी एक कुटुंबामध्ये 2 लर्नर भरले होते म्हणून फक्त 2 लिस्टमध्ये दिसत आहेत. आपले जेवढे असतील 3, 4, 10, 20 सर्व दिसतील. आणि राईट साईडला आपल्याला व्हॉलंटियर असतील. आता मी 2 व्हॉलंटियर भरलेले आहेत म्हणून 2 व्हॉलंटियरचे नावं इथं दिसत आहेत. एका व्हॉलंटियरवर 1, 2, 3, 4, 5 किती निरक्षर म्हणजे लर्नर आपण ॲड करू शकतो. ओके, उजव्या बाजूला आपण पहिला व्हॉलंटियर आहे तो सिलेक्ट केलेला आहे.
आणि डाव्या बाजूला एक जे कुटुंब आहे सदस्य आहे किंवा दोन कुटुंब सदस्य, आपण कोणत्याही कुटुंबाच्या सदस्याच्या नावासमोर जो चेकबॉक्स आहे तिथं क्लिक करू शकतो. म्हणजे इकडच्या बाजूला एक व्हॉलंटियर आणि इकडच्या बाजूला दोन किंवा एक लर्नर हे असे सिलेक्ट करायचं आणि तिथं टॅगला क्लिक करायचं आणि त्यानंतर यशस्वीरित्या आपलं टॅगिंग होणार आहे. याच पद्धतीने आपला गावामधील जे कुटुंब आहेत त्या सर्व कुटुंबाची माहिती भरून त्या निरक्षरांना त्यांना टॅग करायचं आहे. ओके, इथपर्यंत आपल्याला सर्वांना लक्षात आलं असेल. यापुढील कोणताही प्रॉब्लेम आला तर त्याविषयी कमेंट करा, त्यावर आपल्याला 100% रिप्लाय देण्यात येईल, त्यावर व्हिडिओ तयार करण्यात येईल. म्हणून चॅनल सबस्क्राईब करायचे विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा. यापुढील सर्व व्हिडिओ आपला वेळोवेळी मिळतील. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची लिंक दिलेली आहे व्हॉट्सअपची, आपण जॉईन होऊ शकतात. यापुढील व्हिडिओ आहे मुख्याध्यापकांनी शिक्षकांचे ID आणि password कशा पद्धतीने जनरेट करायचे. 1-2 दिवसामध्ये त्वरित व्हिडिओ येईल. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.